आज मी तुम्हाला उन्हाळी वाळवणामध्ये बटाट्याचा किस बनवण्याची एकदम नवीन पद्धत घेऊन आले, ज्यामुळे तुमचा बटाट्याचा किस असा लांब सडक व मोकळा मोकळा होतो आणि खायला पण खूप छान आणि क्रिस्पी होतो. तर तो कसा बनवायचा आज मी तुम्हाला सांगणार आहे. जर या पद्धतीने जर बनवला तर तुमचा बटाट्याचा किस असाच लांब सडक आणि असा मस्त बनतो. जी पद्धत आज मी तुम्हाला सांगणार आहे ह्या आधी तुम्हाला कोणी सांगितली नसेल, एकदम सोपी पद्धत आहे आणि तुमचा बटाट्याचा किस पण छान होतो. तर ते कसं बनवायचं आज मी तुम्हाला इथे सांगणार आहे. तर त्यासाठी आपण इथे बघा एक किलो बटाटे घेतलेले, इथे मोठे मोठे आकाराचे आपल्याला बटाटे घ्यायचे. इथे छोटे बटाटे वापरायचे नाही, नेहमी किस बनवताना बटाट्याचा तर आपल्याला इथे मोठ्याच बटाटे घ्यायचे. तर इथे मी एक किलो बटाटे घेतलेले, इथे सात बटाटे घेतलेले मोठ्या आकाराचे. तर आपल्याला हे पहिल्यांदा स्वच्छ धुवून घ्यायचे, नंतर आपल्याला त्याची सर्व बटाट्याची साल काढायची. तर आता आपल्याला इथे एक प्लेट घ्यायची आहे आणि ज्याने आपण साल काढतो बटाट्याचे ते साहित्य घेऊन आपल्याला इथे साल काढून घ्यायची. तर आपण याची पहिल्यांदा साल काढून घेऊ. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. आता बघा बटाट्याची मी फक्त वरची साल काढून घेतलेली आहे. बटाटे आपल्याला इथे उकडायचे वगैरे नाही, आपण इथे तसेच बटाटे वापरणार आहे. त्यासाठी फक्त आपण इथे साल काढून घेणार आहे. नंतर त्याची पुढची स्टेप पण मी तुम्हाला सांगते. तर आता आपण हे सर्व बटाट्यांची साल काढून घेतलेली आहे, मी तुम्हाला दाखवते. साल काढून झाल्यानंतर इथे आपल्याला आता हे आपण बाजूला सा साईडला ठेवून देऊ आणि त्यानंतर एक मोठं ताट घ्यायचं आहे. हे बघू शकतात, मोठं ताट किंवा परात तुम्ही इथे घेऊ शकतात. त्यानंतर ही जी किसणी आहे बटाटे किसण्यासाठी आपण इथे वापरणार आहे, जी आपण खोबरं वगैरे किसण्यासाठी वापरतो ती किसणी आहे. आता ही मोठी किसणी आणि मोठ्या होलाची किसणी वापरली मी इथे. नंतर इथे बघा बटाटा उभा न धरता आडवा धरायचा आहे. आता इथे बघा ही जी चपटी बाजू आहे ना, ह्याच बाजूने आपल्याला हा किसून घ्यायचा आहे. बटाटा जर उभा धरला तर त्याची किस हा बारीक येतो आणि आडवा जर धरला तर सरळ असा लांबट आणि लांब लांब याच्या खाप येतात आणि छान असा लांबट असा आपला किस बनतो. तर कधीही बटाट्याचा किस करताना आपल्याला बटाटा हा आडवाच धरायचा आहे, उभा धरायचा नाही आहे. उभा धरला तर बटाट्याचा किस छोटा येऊ पडू शकतो आकाराने आणि असा जर लांब जर धरला तर तुम्हाला बघू शकतात बटाट्याचा किस असा लांबडा लांबडा आणि मोठा मोठा येतो आणि चांगला मोकळा मोकळा पण होतो. तर आता इथे बघू शकतात बटाटा मी किसून घेतलेला आहे, मी तुम्हाला दाखवते.
बघू शकतात एकदम लांब लांब सडक झालेला आहे आणि ह्याच पद्धतीने पाहिजे, एकदम लांब सडक आणि मस्त झालेला आहे, मोकळा झालेला आहे. ह्याच पद्धतीने आपल्याला हा बटाट्याचा किस हा करून घ्यायचा आहे. आता ह्याच पद्धतीने सर्व बटाटे आपल्याला किसून घ्यायचे. आपण आता हे सर्व बटाटे किसून घेणार आहे, त्यानंतर मी तुम्हाला सांगते. तर आता बटाटे सर्व आपले किसून झालेले आणि बटाटा जास्त वेळ राहिल्यावर लगेच बटाटा लाल पडतो. तर तुम्ही बघू शकता थोडासा लाल पण झालेला आहे. तर आपल्याला इथे एक टोप घ्यायचा आहे, त्या टोपामध्ये हा किस सर्व वतून घ्यायचा आहे बटाट्याचा. आता सर्व बटाट्याचा किस घालून घेतल्यानंतर आपल्याला हा चार ते पाच पाण्याने फक्त धुवून घ्यायचा आहे, बाकी काही करायचं नाही आहे. आपण हा स्वच्छ धुणार आहे, जेणेकरून त्यातलं जे लाल खराब पाणी आहे आणि धुताना बघा बटाट्यावर फेस येतो, तो सर्व निघून जाणार आहे, म्हणजे आपल्या बटाट्याचा किस चांगला येतो. आता तुम्ही बघा पूर्ण स्वच्छ पाणी निघालं आहे आणि एकदम पांढरा शुभ्र झालेला आहे. ह्याच पद्धतीने झाला पाहिजे आणि त्याच्यामध्ये पाणी आपल्याला परत ठेवायचं आहे, पाणी तसंच राहून द्यायचं आहे आणि एकदम स्वच्छ पाणी झाले होत नाही तोपर्यंत आपण ते तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता आपण हे पाणी तसंच ठेवणार आहे आणि जी पुढची स्टेप आहे ते तुम्हाला सांगणार आहे, तीच मेन स्टेप आहे. त्यामुळे आपला बटाट्याचा किस एकदम छान होतो. तर इथे बघा, इथे आपल्याला गॅसवर पातेलं आणि चाळण ठेवलेली बघू शकतात. तर आता आपल्याला इथे गॅस पेटवून घ्यायचा आहे आणि गॅस पेटवल्यानंतर मी इथे बघा ही चाळण ठेवलेली आहे आणि त्या पातेल्यामध्ये एक तांब्या पाणी घातलेले आहे आणि जो बटाट्याचा किस करून घेतला होता पाण्यातला तो आपल्याला फक्त हाताने असा पिळून घ्यायचा आहे. हे बघा, आणि वरती त्या चाळणीवरती आपल्याला हा घालून घ्यायचा आहे. तर बघू शकतात आपण हा चाळणीवरती असा पसरून द्यायचा आहे व्यवस्थित आणि हा फक्त चाळणीवरती वाफून घ्यायचा आहे, पाण्यात न शिजवता. तर आपण इथे फक्त चाळणीवरती वाफून घेणार आहे, त्यामुळे काय होणार आहे त्याची चव तर वाढणारच आहे, पण तो छान असा सुटसुटीत पण होणार आहे. तर आता ह्या आपला हा बटाट्याचा किस सर्व आपण याच्यावरती घालून घेतलेला आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे, एक चमच्याला कमी इतकं आपण मीठ घालणार आहे आणि ते थोडं थोडं करून सर्व बाजूला पसरून द्यायचे, जेणेकरून आपल्याला मिक्स करता येईल. तर मी सर्व बाजूला पसरून घेतलं, नंतर हाताने मिक्स करून घ्यायचे, जेणेकरून सर्व बाजूला हा व्यवस्थित लागणार आहे. तसं पण ते वाफ जर तयार झाली तर ते व्यवस्थित लागेलच, पण थोडंसं आपल्याला हाताने आधी असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, हाताने मी असं व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. नंतर आपल्याला हे बटाट्याचा किस जो आहे परत आपल्याला हा चाळणीवरती व्यवस्थित पसरून द्यायचा आहे, कारण की आपल्याला हा वीस ते पंचवीस मिनटं छान वाफून घ्यायचा आहे मीडियम गॅसवरती. आता हा मी साईड साईडला करून घेते बघा. आणि सर्व पसरून घेतल्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवायचे आणि झाकण ठेवल्यानंतर आपण हा वीस मिनटं आपल्याला याची वाफ काढून घ्यायची. वीस मिनटं आपण हा शिजून देणार आहे. वीस मिनटानंतर मी तुम्हाला दाखवते. तर आपल्या इथे बटाट्याचा किस तयार झालेला आहे. तर आपण झाकण काढून घेऊ.
आणि बघू शकतात पांढरा शुभ्र कलर पण त्याचा चेंज झालेला नाही आहे, एकदम मस्त दिसतोय. तर आता आपण इथे गरम आहे खूप, आता उन्हातलीने आपण हा असा हलवून घ्यायचा आहे आणि छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. एकदम मस्त तयार पण झालेला आहे. तसंच हा शिजलेला पण आहे, मी तुम्हाला दाखवते. आता हा पहिल्यांदा आपण बघू. तर बघा दोन तुकडे होत आहे, हाताने जर दाबला तर मग हा व्यवस्थित शिजलेला पण आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि आता हा आपल्याला सुकण्यासाठी काढायचा आहे. तर आता गॅस बंद करून आपण उतरून घेऊ हा. हे बघा एकदम मस्त पांढरा शुभ्र इथे आपला बटाट्याचा किस तयार झालेला आहे. तर आता आपण हा एखाद्या बॅनरवर किंवा प्लॅस्टिक पेपरवर किंवा कपड्यावर सुद्धा तुम्ही हा वाळत घालू शकतात, बेडशीट वगैरे. तर आता थोडा थोडा आपल्याला असा टाकून घ्यायचा आहे, एका जागी न घालता थोडा थोडा आपण घालून घ्यायचा, म्हणजे आपल्याला पसरायला पण व्यवस्थित जातं. तर आता उन्हातलीने मी हे पसरवते, कारण की अजून थोडासा गरमच येतो. तर आता आपल्याला हा पसरून घ्यायचा आहे आणि हा मी फक्त फॅनखाली सुकून घेणार आहे. एका दिवसात हा सुकला जातो, ज्याला जास्त वेळ लागत नाही, उन्हाची सुद्धा गरज नाही. तर हा मी फक्त फॅनखालीच हा सुकून घेतला होता आणि एका दिवसात हा आपला बटाट्याचा किस तयार होतो. तर आता आपण हा छान असा पसरून द्यायचा आहे व्यवस्थित. आता खूप जाड जाड आहे तर आपण थोडंसं हाताने सुद्धा असं पसरून घ्यायचं आहे, त्यामुळे काय होतं पटकन पण सुकतो आणि त्याच्या गाठी गाठी पण राहत नाही आणि मोकळा मोकळा पण होतो. आता थंड झाल्यामुळे मी पटापट तो हाताने वेगळा करून घेते आणि आपण सर्व बटाट्याचा किस छान असा पसरून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. आता हा फॅन खाली एका दिवसात आपला वाळून तयार होईल. वाळल्यानंतर मी तुम्हाला दाखवते कसा तयार झालेला आहे. तर इथे बघू शकतात वाळल्यानंतर बघा एकदम पांढरा शुभ्र आणि मस्त झालेला आहे आणि लांब लांब सडक असा तयार झालेला आहे आपला बटाट्याचा किस ह्या पद्धतीने. आणि एकच दिवस मी तो फॅनखाली वाळून घेतलेला आहे आणि एका दिवसात आपला हा इथे बटाट्याचा किस तयार झालेला आहे. आता मी तुम्हाला तळून पण दाखवणार आहे. तळल्यानंतर पण तो चार ते पाच पट फुगतो आणि चवीला पण छान लागतो. आपण मीठ पण त्याच्यामध्ये एकदम व्यवस्थित झालेलं आहे. तर आता इथे आपण हात तळून घेणार आहे. तळण्यासाठी आपल्याला इथे कढईवरती तेल ठेवायचे आहे आणि तेल छान कडकडीत तापल्यानंतर आपण त्यामध्ये तो घालून घ्यायचा आहे थोडा थोडा आणि लगेच तळून घ्यायचा आहे. थोडासा घातला तरी लगेच तळून बघा फुगून वरती आलेला आहे आणि तीन ते चार पट हा फुगतोय आणि पांढरा शुभ्र असा आपला हा बटाट्याचा किस इथे तयार झालेला आहे, बघू शकतात.
लांब सडक आणि असा मोकळा मोकळा एकदम पांढरा शुभ्र असा दिसतोय. असा तळायला पण खूप वेळ लागत नाही, पटापट तळला जातो. फास्ट गॅसवर हा दोन मिनिटात तळला जातो. आणि इथे मी तुम्हाला दाखवते, तळल्यानंतर बघू शकतात एकदम मस्त तयार झालेला आहे. आणि बघा एकदम पांढरा शुभ्र दिसतोय. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. बघा हाताने जरी छान असा चुरला तरी त्याचा भुगा होतोय, एकदम कुरकुरीत पण झालेला आहे तो. आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.